ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांची ताकद वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वंचित बहुजन आघाडीचे आकाश पैठणकर आणि शौर्य युवा प्रतिष्ठानचे विशाल येडे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. यावेळेला वर्तकनगर, भीमनगरमधील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रवेशावेळी शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. आकाश पैठणकर आणि विशाल येडे हे त्यांच्या संघटनात्मक ताकदीसाठी ओळखले जातात. त्यांच्या शिवसेनेत सामील होण्यानं ओवळा माजिवडा मतदारसंघात शिवसेनेची स्थिती अधिक मजबूत होणार आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या प्रवेशाचं स्वागत करत मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वांना एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन केलं. वंचित आणि युवा वर्गाचा पाठिंबा मिळाल्यामुळे आगामी निवडणुकीत महायुतीसाठी सकारात्मक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात उत्सुकता वाढली असून ओवळा माजिवडामधील निवडणूक अधिक चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट होत आहे. महायुतीच्या समर्थकांमध्येही या प्रवेशामुळे आनंदाचं वातावरण आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळेला साईनाथ नगरचे शिवसेना शाखा प्रमुख राजेश लोखंडे हे देखील उपस्थित होते.
वर्षापासून भीमनगर वर्तकनगर प्रभागामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि लोकउपयोग उपयोगी कामे मी शौर्य युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून माझ्या अनेक सहकार्याला घेऊन करत आलो. परंतु समाजासाठी काम करत असताना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म हवा असतो, तर प्लॅटफॉर्म मी आज सरनाईक साहेबांचे जे कामं आहेत ओवळा माजिवडा विधानसभेमध्ये आणि माझ्या प्रभागामध्ये राधिकाताई फाटक असतील, नगरसेवक राजेंद्र फाटक असतील, यांच्या कामाची पोचपावती बघून मी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आणि माझ्या पूर्ण महिला असतील, माझे सहकारी असतील, आम्ही आज जाहीर प्रवेश केला आहे. आणि सरनाईक साहेबांच्या माध्यमातून आणि राजेंद्र फाटक साहेब असतील, अनिल भोईर असतील, राजेश लोखंडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वाढीचं आणि समाजासाठी प्रत्येक काम येथून पुढे मी करत राहील.